कर्जतमध्ये रामसेतू अकॅडमीचा शिक्षण क्षेत्रात नवा आविष्कार. विद्यार्थ्यांनी मानसिक तणावात शिक्षण न घेता आनंदात घेण्यासाठी नवे पैलू. बुद्धी आणि हृदय याचे संगम म्हणजे वीरेंद्र जाधव सरांचे ब्रेन सेतू. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनवणे. आजच्या या आधुनिक आणि तंत्रज्ञानाच्या युगात विद्यार्थ्यांना शिक्षण क्षेत्रात स्पर्धा करावी लागत आहे. अभ्यास आणि पुस्तकांच्या ओझ्याखाली तणावात येऊन योग्य दिशा मिळत नसल्याने सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत फक्त अभ्यास एके अभ्यास करणारे विद्यार्थी दिवसेंदिवस कोमेजून जात असताना पालक देखील चिंतेत आहेत. या तणावग्रस्त अभ्यासातून विद्यार्थ्यांना मुक्त करण्यासाठी व आनंदात शिक्षण घेण्यासाठी कर्जतमध्ये शिक्षण क्षेत्रात ब्रेनसेतू अकॅडमी नवा आविष्कार घेऊन येत असून विद्यार्थ्यांनी शिक्षण मानसिक तणावात न घेता आनंदात घेण्यासाठी शिक्षणरूपी कोहिनूर हिऱ्याला नवे पैलू पाडत प्रकाशमान करण्याचे नवे तंत्र हाती घेत ब्रेनसेतू अकॅडमीचे संस्थापक तथा सर्वेसर्वा वीरेंद्र जाधव सरांनी बुद्धी आणि हृदय यांचे संगम करून शिक्षण क्षेत्रात गरुड भरारी घेण्यासाठी मेमरी टेक्निकचा वापर हाच सर्वोत्कृष्ट उपाय शोधून काढला आहे. ब्रेनसेतू अकॅडमीचा उद्घाटन सोहळा व त्यानिमित्त शैक्षणिक सेमिनार रॉयल गार्डनच्या सभागृहामध्ये शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता संपन्न झाला. यावेळी पालक, विद्यार्थी, शिक्षक, महिला वर्ग, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक असे विविध क्षेत्रातील मान्यवर व कर्जतकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर भुजंग दाऊदी सर, दिनेश बोरसे सर, सामाजिक कार्यकर्ते प्रदीप वायकर, सुभाष चांदोरकर, श्रीकांत मनोरे, सुमन हावरे, विलास खरे, थोरवे सर, शंकर भुसारी, गजानन साळोखे, दीपिका मांजरेकर मॅडम, जगदीश कांबेरे, राजू निंबाडे, रमेश खांडेकर, नंदकुमार पदमुळे पाटील, एव्हरेस्ट वीर संतोष दगडे आदी मान्यवर उपस्थित होते. अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी ब्रेन सेतू अकॅडमीची team Vijay Mohite sir, Gayatri Jadhav madam, Mahesh Khade sir, Khandekar madam आदी उपस्थित होते. ब्रेन सेतूचे संस्थापक सर्वेसर्वा वीरेंद्र जाधव सर यांनी उपस्थितांना सांगितले की बुद्धी आणि हृदय याचे संगम म्हणजे ब्रेन सेतू असून प्राध्यापक देशमुख सर यांची प्रेरणा असून या प्रेरणेतून मी याची निर्मिती करीत आहे. आई वडिलांचा प्रेरणारूपी आशीर्वाद, कुटुंबातील भाऊ बहिणींची साथ म्हणूनच या शिक्षण क्षेत्रात हा नवा आविष्कार मी घडविला आहे.
मेमरी टेक्निक हा सर्वोत्कृष्ट उपाय मी शोधला असून स्मरणशक्ती वाढवा, भविष्य घडवा हा महामंत्र घेऊन विद्यार्थ्यांच्या स्मरणशक्तीत वाढ करण्याचे सूत्र आम्ही शोधले आहे, यावर त्यांनी प्रकाश टाकला.
सुटेबल हा कोर्स जो आहे मेमरी टेक्निकचा, हा फक्त आम्ही 6 महिन्याचा कोर्स आहे आणि फक्त याचे आम्ही 5999 आपल्या कर्जतकरांसाठी ठेवलेले आहेत. याची कॉस्ट मी मुंबईमध्ये गेलेलो आहे मेमरी टेक्निक शिकायला, मी स्वतः 1 लाख रुपये भरलेली आहे या मेमरी टेक्निकची कॉस्ट. पण आपल्या कर्जतच्या मुलांसाठी माझं असं इच्छा आहे की याचा प्रसार जास्तीत जास्त व्हावा, जास्तीत जास्त गोरगरिबांना पोचावा, ह्याच उद्देशाने मी याचे फक्त 5999 आपल्या कर्जतकरांसाठी ठेवलेले आहेत. धकाधकीच्या जीवनामध्ये आपण बघतोय की मुलांवरती अभ्यासाचं प्रचंड दडपण आहे आणि त्या मुलांवरती अभ्यासाचं दडपण असल्यामुळं आपोआप ते दडपण हे पालकांवरती येत आहे. तर हा जो दडपणाचा प्रकार आहे हा सुद्धा मी सुद्धा माझ्या घरामध्ये झेलत होतो की माझी एक 5 वर्षाची मुलगी आहे, लहान मुलगी, तिच्यावरती अभ्यासाचं प्रचंड असं दडपण आहे. मग हा कुठे भार हलका होईल का या शोधात मी होतो. तर मला या ब्रेनसेतू अकॅडमी ज्या ओपन केल्या याचा उद्देशच माझा असा आहे की मुलं कमीत कमी मेहनतीमध्ये जास्तीत जास्त स्मार्ट आणि हुशार कशी होतील या उद्देशानेच आम्ही या मेमरी टेक्निक किंवा आमचे इतर जे प्रोग्राम आहेत स्किल डेव्हलपमेंटचे याच्यासाठी आम्ही या ब्रेनसेतू अकॅडमीची सुरुवात केलेली आहे.
विजय मोहिते, मी आणि वीरेंद्र सर आम्ही जाऊन अजमेर येथे त्याचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. आम्हाला चांगल्या प्रकारे त्याचा फायदा झाला आणि हा फायदा आम्ही मुलांना पोहोचवण्याचा आम्ही स्वतः प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर या प्रवाहामध्ये इथून पुढे आमच्यासोबत जे प्रशिक्षणार्थी येतील, प्रशिक्षण घेतील, स्वतः ट्रेंड होतील, असेही लोक आम्हाला जोडले गेले तर त्यांनाही आम्ही सामावून घेऊन त्यांच्यामार्फतही जास्तीत जास्त मुलांना याचा कसा फायदा होईल, कसं जास्तीत जास्त प्रशिक्षण देण्यात येईल याचा प्रयत्न करणार आहोत. पालकांनी विद्यार्थ्यांसाठी स्मरणशक्ती वाढीसाठी जे प्रयत्न करतात त्याच्यामध्ये पहिलं प्राधान्य या कोर्सला त्यांनी दिलं पाहिजे, कारण ते एकदा का स्मरणशक्ती वाढली, मुलं सहज गोष्टी लक्षात ठेवायला लागले की त्याच्यानंतर त्यांच्यासाठी अभ्यास हा मनोरंजनाचा आणि आनंदाचा विषय होईल, तर ताणतणावाचा विषय राहणार नाही.
मी MSW झालेलं आहे, मास्टर इन सोशल वर्क. मुलांचं दप्तराचं ओझं आपल्याला काही कमी करता येणार नाही, कारण शासनाचे काही नियम आहेत, त्यानुसार मुलांना दप्तर तर न्यावेच लागेल. परंतु आता आपण बघतोय की मुलांच्या डोक्यावरचा ताण वाढत चाललेला आहे. तर हा ताण मेमरी टेक्निकच्या माध्यमातून, जसं आता आपण बघितलेलं आहे, आता जे काही सेमिनार झालेले आहे त्याच्या माध्यमातून ते डोक्यावरचा ताण कसं काय कमी होईल याची आम्ही नक्कीच शाश्वती देऊ. मुलांना याच्यापासून असा फायदा होईल की मुलांचा डोक्यावरचा ताण हा खूप कमी होईल. त्यांना एखादी गोष्ट पटकन आठवली जाईल आणि आठवल्यानंतर त्यांना अभ्यासाचा एक ताण वाटणारच नाही या माध्यमातून. आणि मुलं आपली नक्कीच शार्प, चांगल्या मेमरीच्या दृष्टिकोनातून नक्कीच शार्प होते. 100% चालू आहे. तिकडे आपण बघताय त्या साईडला आमच्या काउंटरवरती गर्दी दिसतच आहे, गायत्री मॅडम आहेतच. तर एक चांगल्या प्रकारे ॲडमिशन आज झालेले आहेत आमच्याकडे आणि इन फ्युचरमध्ये आपण बघणारच आहोत की याच्यामध्ये कशी काय ॲडमिशनची वाढ होणार आहे आणि 100% वाढ होईलच.
प्रथमतः नमस्कार. आज ब्रेनसेतू अकॅडमीचे जे काही उद्घाटन आपण केलं आहे, ब्रेनसेतू अकॅडमीचा उद्देश हा आहे की आत्तापर्यंत जेवढे क्लासेस झालेत ते क्लासेस तुम्हाला अभ्यास शिकवतात, पण तो अभ्यास कसा लक्षात ठेवावा हे शिकवलं जातं का? तुम्हाला जर अभ्यास कसा लक्षात ठेवावा याची टेक्निक जर कळाली तर तुमचं अभ्यासाचं बर्डन कमी होणार आहे, जे तुमचं दप्तराचं ओझं आहे ते कमी होणार आहे आणि तोच वेळ, रिव्हिजनचा जो वेळ आहे तो वेळ वाचवून तुम्ही तुमच्या इतर स्किल डेव्हलपमेंटसाठी तो वेळ सदुपयोगी करू शकता, जेणेकरून मुलं आनंदाने शिक्षण कसं घ्यावं हे शिकण्यात येईल. आणि तेच आमचं प्रथम उद्देश आहे की मुलांनी शिक्षण हे रेसमध्ये उभं राहून न करता त्याला आनंदाने एन्जॉय करत त्यांनी शिक्षण घ्यावं, हा आमचा उद्देश आहे. महिलांसाठी एकच हे करेल, हल्ली दोन्ही जणे जॉब केल्याशिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती आहे, पण स्त्रियांसाठी तो आहे ना तराजूचा काटा असतो की त्यांना बॅलन्स करावं लागतं. अशा वेळेत त्यांनी मुलांना कसं हे करावं, त्यांच्यावर संस्कार कसे करावे किंवा त्यांचा अभ्यास कसा घ्यावा, हे त्यांना खूप मोठं टेन्शन असतं की बाबा आज एक्झाम आली का मग आई रात्रंदिवस थोडंसं वेळ काढून मग त्यांचा पाठांतर घेणार, अभ्यास घेणार, याच्यावर त्यांचीही दमछाक होते. त्याच्यामुळे जर ह्या टेक्निक्स त्यांच्या मुलांच्या लक्षात आले तर डेफिनेटली जो वेळ तुम्ही त्यांचं रिव्हिजन घेण्यामध्ये घालवताय तो तुम्ही आनंदी आणि एन्जॉय करत त्यांच्यासोबत तो वेळ घालवू शकाल. मध्ये एकदा व्हिजिट करा, आमचा जो काही संकल्प आहे तो तुम्ही जाणून घ्या आणि मला 100% खात्री आहे की तुम्ही एकदा ही टेक्निक समजल्यानंतर तुम्ही 100% आम्हाला जोडले जाल.